दोन आरोपी नासिर पठाण आणि दुसरा शाहरुख शहा यांनी सदरच्या रिक्षा चोरलेल्या आहेत जवळजवळ आमच्या टीमला मानपाडा पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय श्री कदमाने पी आय चोपडे पी आय गुंड आणि डी बीचा स्टाफ या रिक्षा रिकवरीमध्ये डी बीचे पी आय आंधळे आणि त्यांची टीम यांनी एक काम केलेलं आहे जवळजवळ सात रिक्षा रिकवर केलेल्या आहेत पैकी पाच रिक्षांचे गुन्हे मानपाडा पोलीस स्टेशनचे दोन बाजारपेठ लाईन आणि महात्मा फुले पोलीस स्टेशन या ठिकाणी असे एकूण पाच चोरीच्या रिक्षाबाबतचे गुन्हे दाखल आहेत सात रिक्षा रिकवर केलेल्या आहेत रिक दोन रिक्षाबाबत चौकशी चालू आहे आणि सदरच्या रिक्षा ह्या विक्री करण्याच्या दृष्टीने चोरलेल्या आहेत असं देखील निष्पन्न झालेलं आहे तसंच मानपाडा पोलीस स्टेशनला आरोपी अफ्ताब मोमीन याला अटक केल्यानंतर त्याच्या अटकेनंतर चार घरफोडीचे गुन्हे चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत घरफोडी चोरीचे गुन्हे त्याच्यामध्ये जवळजवळ एकोणसाठ हजार ऐंशी रुपयाचे रोख कॅश आणि चांदी रिकवर झालेली आहे आणि त्याच्यामध्ये चार गुन्हे उघडकी चाललेले आहे या कामगिरीसाठी मानपाडा पोलीस स्टेशनच्या डी बीच्या टीमने चांगलं काम केलेलं आहे ए पी आय राळेभात आणि त्यांच्या टीमने हे काम केलेलं आहे तसंच या पोलीस स्टेशनच्या टीमने आणखी एक महत्त्वाचं काम केलेलं आहे ज्याच्यामध्ये जवळजवळ एक चेन स्नॅचिंगचा गुन्हा होता त्याच्यामध्ये चार आरोपींना अटक करून आरोपी स्वप्निल माधवानी कलीम शेख जावेद शेख आणि इरफान शेख या चार आरोपींना हे कळवा मुंब्रा परिसरात राहणारे आहेत या चार आरोपींना अटक करून चेन स्नॅचिंगमधील गेला माल सहा तोळे त्याच्यापैकी जवळजवळ चार तोळे सोनं एक लाख पंधरा हजारचं रिकवर करण्यात मानपाडा पोलीस स्टेशनचे ए पी आय भात आणि त्यांच्या टीमला यश आलेलं आहे त्याचबरोबर त्यांनी दुसरा एक घरपोळीचा गुन्हा आरोपी राहुल घाडगे याला अटक करून जवळजवळ साठ हजार रुपयाची घरफोडीतील गेल्या मालाची रिकव्हरी केलेली आहे अशा प्रकारे साधारण हे तीन ते ती चार गुन्हे मागील पंधरा वीस दिवसापासून या वेगवेगळ्या तीन टीमनं बंदोबस्ताचा कालावधी असतानाही वेळात वेळ काढून डिटेक्ट केलेला आहे त्यामुळे त्या टीमचं कौतुक आणि यापुढे देखील त्यांना प्रोत्साहन म्हणून आम्ही त्यांना सतत मार्गदर्शन आणि त्यांच्या दोन ही कामगिरी करून घेत आहोत